Hello my dear students and parents, welcome to our Math Planet channel. दिलेल्या अंकापासून संख्या तयार करणे हा प्रश्न जवळजवळ प्रत्येक परीक्षेमध्ये आपल्याला येतो. त्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी विनंती केली की सर, याच्यावरती काहीतरी ट्रिक्स बनवून पाठवा, जेणेकरून आपला वेळ वाचेल. पहा, अगदी सोप्यात सोप्या 2 अंकापासून 3 अंकी, 4 अंकी आणि 5 अंकी असं आपण हळूहळू जाणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मध्ये जर तुम्ही पॉज केलं तर ती संकल्पना तुम्हाला व्यवस्थित कळणार नाही आहे. पहा, दिलेल्या अंकांपासून संख्या तयार करणे. आता येथे 2 आणि 5 हे अंक दिलेले आहेत. आता यापासून 2 अंकी संख्या किती तयार होतील? तर पहा, 2 आणि 2ने सुरुवात होणारी पहिली एक संख्या तयार होईल 25 आणि 5ने सुरू होणारी किती संख्या तयार होणार आहे? 52, म्हणजे 25 आणि 52. ह्या संख्या छोट्या दिल्यात, त्यामुळे आपल्याला पटकन समजणार आहेत. परंतु जर मोठ्या संख्या दिल्या तर प्रॉब्लेम येतो, म्हणून आपण याच्यासाठी एक ट्रिक शोधली आहे. पहा, इथं किती अंक दिले तिथं 2 आणि 5. तुम्ही काय करायचं आहे, ह्या संख्यांखाली फक्त बघा, संख्या एकूण 2 आहेत, मग पहिल्या संख्येखाली 1 लिहायचा, दुसऱ्या संख्येखाली 2 लिहायचा आणि दोघांचा फक्त काय गुणाकार करायचा, बे एक बे, म्हणजे एकूण किती संख्या तयार होतात? 2 संख्या तयार होतात. इतकं सोपं आहे. आता कधी कधी 0 येतो तर मग किती संख्या तयार होतात? तर काय नाही, अतिशय सोपं आहे. त्या किती अंक दिलेले ते 2 अंक दिलेले, ते 2 अंक जसेच्या तसे लिहायचं. पहिल्या अंकाखाली 1 लिहायचा आणि 0 असल्यामुळे त्याच्याखाली 2 न लिहिता पुन्हा एकच लिहायचा. हा 0 असलेल्या संख्या आणि 0 नसलेल्या संख्या याच्यामध्ये मधला हा फरक आहे. मग या दोघांचा जर गुणाकार केला 1 गुणिले 1 तर तो किती येणार आहे? एकच येणार आहे. म्हणजे हे 2 आणि 0 पासून 2 अंकी संख्या किती तयार होणार आहे? एकच तयार होणार आहे. आता तुम्ही बोलाल की सर हे काय, हे तर आम्ही तोंडी पण करू शकतो, परंतु ज्यावेळेस हळूहळू संख्या वाढतात त्यावेळेस ही ट्रिक अतिशय कामाला येते. पहा, 3 2 6 यापासून किती संख्या तयार होतील? 3 अंकी. आणि 6 2 0 पासून किती तयार होतील? तर पहा, आपल्या ट्रिकनुसार हे 3 2 6 आहेत, याच्या खाली फक्त एक रेष ओढा. पहिल्या संख्येखाली बोला 1 2 आणि 3, इतकं सोपं आहे. आणि तिघांचा गुणाकार करा, 3 दुने 6, 6 1 6, उत्तर किती येणार आहे? 6. त्याच्यामुळे याच्यापासून जास्तीत जास्त 6 संख्या तयार होणार आहेत. पुढे पहा, आपण सांगितल्याप्रमाणे याच्याखाली 1 लिहा, याच्याखाली 2 लिहा आणि 0 असल्यामुळे 3 न लिहिता हाच 2 पुन्हा लिहायचा आहे आणि गुणाकार करा, बे दुनी 4, 4 1 4. तर याच्यापासून किती संख्या तयार होणार आहेत? 4 संख्या तयार होणार आहेत. चला आपण 4 अंकीवरती जाऊया.
इथे 4 संख्या दिलेल्या आहेत. आपल्या ट्रिकप्रमाणे इथल्या 1, इथल्या 2, इथल्या 3, इथल्या 4 आणि या सर्वांचा गुणाकार करा. 4 त्रिक 12, 12 दुने 24. तर किती संख्या तयार होणार आहेत? 24 संख्या तयार होणार आहेत. तुम्ही जर सर्व प्रश्नपत्रिका जर ऑब्झर्व केल्या, अगदी मंथनच्या असतील, स्कॉलरशिपच्या, नवोदयच्या आणि MPSC Maharashtra प्रज्ञाशोध परीक्षा, कोणत्याही स्पर्धा परीक्षा पाहिली तर ह्याच्यामध्ये हमखास हा प्रश्न येणार आहे आणि ह्या प्रश्नाचं उत्तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर बिलकुल गेलं नाही पाहिजे. चला, 0 असताना काय करायचं? 1 2 3 आणि तो 4 न लिहिता पुन्हा काय लिहायचं आहे? 3च लिहायचा आहे आणि यांचा गुणाकार करायचा आहे. 3 त्रिक 9, 9 दुने 18 संख्या तयार होणार आहेत. म्हणजे पहा, आता जर 5 संख्या असतील तर तुमच्या लक्षात आलेलं असेलच, इथं लिहा 1, इथं 2, इथं 3, इथं 4, इथं 5, ह्या सर्वांचा गुणाकार करा. आणि इथे पण 1 into 2 into 3 into 4 into 5 न लिहिता पुन्हा 4 लिहायचा आणि या सर्वांचा गुणाकार करायचा आहे. पहा, 4 पंचे 20, 20 त्रिक 60 आणि 60 दुने 120 संख्या इथं तयार होणार आहेत. इथे पहा, इथे पण तुम्ही 4 चौक 16, 16 त्रिक 48 आणि 48 दुने 96 म्हणजे 96 ह्या संख्या तयार होतील. तुम्ही तुमच्या पद्धतीने गुणाकार करा, कोणी असा पण करेल. बेत्रिक 6, एकाला आपण गृहीत धरत नाही. बेत्रिक 6, 6 चौक 24 आणि 24 चौक 96. तर अशा पद्धतीने ह्या संख्या तयार होणार आहेत. आता हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता तुम्ही काय करायचं आहे, जर ही संकल्पना जर कन्सेप्ट तुम्हाला छानपैकी जर कळली असेल तर तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ह्या ज्या संख्यांचा गट दिलेला आहे त्याच्यापासून जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. तर पुन्हा एकदा हा ट्रिक पाहण्यासाठी पुन्हा हा संपूर्ण सेटअप पाहून घ्या. शून्य असताना आणि शून्य नसताना. ठीक आहे, व्हिडिओ ही जर कन्सेप्ट तुम्हाला छानपैकी कळली असेल तर आपल्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत, ज्यांना खरोखरीची गरज आहे त्या विद्यार्थी आणि पालकांपर्यंत पोहोचवा. आणि अशा प्रकारचा जर प्रश्न आला तर तुमचा मार्क निश्चितच प्राप्त झाले पाहिजे ते गुण. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.